आपल्या सर्वांचा लाडका गणपती बाप्पा येतोय आपल्या नंदनगरीत. दहा दिवस भक्तीचे, आनंदाचे, एकतेचे आणि उत्साहाचे. रस्त्यांवरून वाजणाऱ्या ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या सुगंधात, सजलेल्या मंडपांच्या प्रकाशात आणि आपल्या हृदयातील अखंड श्रद्धेत.
गावोगाव, घराघरात बाप्पाच्या आगमनानं उत्सवाची लहर दाटली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य उमललंय, कारण बाप्पा फक्त देव नाही, ते आपले लाडके घरचे सदस्य आहेत. नंदुरबारच्या गणेशोत्सवाला वर्षानुवर्षांची परंपरा, संस्कृती आणि भक्तीचा वारसा लाभला. हा उत्सव आपल्याला एकत्र आणतो, प्रेम शिकवतो आणि आशेचा दिवा पेटवतो.
तर चला, मनपूर्वक स्वागत करूया आपल्या बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!